नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये सकाळी आपली 12 ते 1च्या दरम्यान एक ऑनलाईन ट्रेनिंग झालेली होती. संकलित मूल्यमापन भाग 2चे जे गुण आहे ते चाटबोटवर आपण कसे भरायचे याच्या संदर्भात ती ऑनलाईन ट्रेनिंग होती राज्यस्तरावरून. आपण ती ट्रेनिंग अटेंड केलेली असेल. तर मित्रांनो, त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपणाला चाटबोटवर जे संकलित मूल्यमापन भाग 2चे जे गुण भरायचे आहे ते कसे भरायचे हे समजावून सांगण्यात आलेलं होतं. त्याचा लाईव्ह डेमोसुद्धा दाखवण्यात आलेला होता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण PAT महाराष्ट्र अंतर्गत संकलित मूल्यमापन भाग 2चे जे SwiftChat ॲपच्या चाटबोटवर आपल्याला भरायचे आहे ते गुण आपण कसे भरायचे मोबाईलवरून आपल्या, त्याचा लाईव्ह डेमो बघणार आहोत. सोबतच मित्रांनो, प्रशिक्षणामध्ये ज्या काही नवीन सूचना देण्यात आलेल्या आहे किंवा नवीन जे काही बदल असतील त्या बदलानुसार आपल्याला आपले जे गुण आहे ते कसे भरायचे याचा लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, PAT महाराष्ट्र 2023-24 संकलित मूल्यमापन भाग 2चे गुण PAT चाटबोटवर आपण कसे भरायचे याचा लाईव्ह डेमो मोबाईलच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सकाळी जे 12 ते 1च्या दरम्यान प्रशिक्षण झालं ऑनलाईन, ते काही कारणास्तव आपल्या शिक्षक बांधवांना घेता आलेलं नसेल तर ते आपल्याला कधीही पाहता येणार आहे त्या यूट्यूबवर. तर मित्रांनो, त्या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या, हे जे आपल्याला गुण भरायचे त्या संदर्भात. तर त्या सूचना अगोदर आपण जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर प्रत्यक्ष मी मोबाईलवरून आपला लाईव्ह डेमो दाखवणार आहे आपल्याला ते गुण कसे भरायचे आहे. तर मी प्रत्यक्ष माझ्या शाळेचे गुण भरून दाखवणार आहे. तर बघा, काही सूचना ज्या देण्यात आलेल्या होत्या प्रशिक्षणामध्ये त्या सूचना आपण अगोदर जाणून घेऊ. ही जी लिंक आहे मित्रांनो, हे जे गुण आपल्याला भरायचे आहे हे 15 एप्रिल ते 26 एप्रिल दरम्यान भरायचे आहे. 26 एप्रिल नंतर आपल्याला ते भरता येणार नाही आहे. त्यानंतर आपला जो कार्यरत मोबाईल आहे तोच मोबाईल आपल्याला तिथे वापरायचा आहे. त्यानंतर युडायस कोड आणि शिक्षक कोडसुद्धा आपल्याला तिथे टाईप करायचा आहे. या सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहे. त्यानंतर गुण टाकण्यापूर्वी योग्य विषय, वर्ग आणि विद्यार्थ्याचे जे नाव आहे ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बरं, त्यानंतर मित्रांनो, तिसरी भाषा फक्त इंग्रजी असेल, प्रथम भाषा सर्व 10 माध्यमे असतील. जर आपलं मराठी माध्यम असेल तर प्रथम भाषा मराठी, जे काही माध्यम असेल ते प्रथम भाषा असणार आहे आणि तिसरी भाषा जे इंग्रजी असणार आहे. त्यानंतर उत्तर न दिल्याबद्दल किंवा चुकीच्या उत्तरासाठी आपल्याला 0 तिथे सिलेक्ट करायचा आहे. एखाद्या विद्यार्थ्याचे जे गुण भरताना जर काहीच नसेल तर तिथे 0 सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सबमिटवर क्लिक करायला विसरू नका असं सुद्धा तिथे सांगितलेलं आहे. तिथे सबमिटचं बटन नाही आहे तरीसुद्धा तिथे आपल्याला सबमिट कसं करायचं ते सुद्धा आपण लाईव्ह डेमो बघणार आहोत. आणि त्यानंतर कोणत्याही तांत्रिक प्रश्नासाठी जर काही अडचण आपली झालेली असेल मित्रांनो, त्यासाठी एक स्वतंत्र लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर आपल्याला आपली अडचण नोंदवायची आहे.
किंवा ते लिंक भरून सबमिट करायची आहे आणि आपल्या शंकेचे निरसन होणार आहे. तर मित्रांनो, आता प्रत्यक्ष आपण लाईव्ह डेमो बघणार आहोत. मी एका शाळेचे आपल्याला गुण भरून दाखवणार आहे प्रत्येक वर्गाचे, आणि आपल्याला बॅक वगैरे कसं यायचं आहे, आपले गुण भरले की नाही ते कसं पाहायचं आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती, इतनभूत माहिती आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, आता आपण सरळ मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. सुरुवातीपासून मी दाखवणार आहे, आपल्याकडे SwiftChat app already आहे तरीसुद्धा मी इथे इन्स्टॉल करून दाखवणार आहे. तर इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तिथे आपल्याला आपला मोबाईल क्रमांक टाकून ते सुरू करून घ्यायचं आहे. तर या सर्व गोष्टी मित्रांनो आपल्याला माहीतच आहे. तर बघा, मी इथे मोबाईलमध्ये जे SwiftChat app आहे ते इन्स्टॉल करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथून लँग्वेज सिलेक्ट करून आपल्याला कंटिन्यू करायचं आहे आणि मोबाईल क्रमांक टाकून आपल्याला ते सुरू करून घ्यायचं आहे. तर मोबाईल क्रमांक वगैरे टाकून आपण ते सुरू करून घ्या आणि त्यानंतर त्या मोबाईलवर एक OTP येणार आहे. OTP आल्यानंतर ते कन्फर्म करून घ्यायचं आहे. अगदी सहजपणे हे होणार आहे, अगदी एका मिनिटामध्ये आपलं ते काम होणार आहे. आणि मित्रांनो बघा, आपलं ते ॲप सुरू झाल्यानंतर तिथे काही परमिशन मागणार आहे, ते त्याला अलाव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीच्या काही परमिशन येणार आहे, त्याला अलाव केल्यानंतर आपण तिथे समोर जाणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे PAT 3ची. त्या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथे आपल्याला आपल्या शाळेचा UDISE क्रमांक टाकून घ्यायचा आहे. भाषा सुरुवातीला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा इंटरफेस अशा पद्धतीचा दिसणार आहे तिथे, आणि तिथे आपल्याला शाळेचा UDISE क्रमांक टाकून समोर जायचा आहे. नेक्स्ट करायचं, टाईप करत जायचं, नेक्स्ट करत जायचं. स्कूल कोड टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपला शाळेचा कोड. त्यानंतर आपल्याला आपला शिक्षक म्हणून जो शालार्थ ID आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर आपण समोर जाणार आहोत. समोर गेल्यानंतर आपल्याला आपले मार्क भरण्यासाठी अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. करेक्ट असेल तर येस करून समोर जायचं आहे. रेकॉर्ड सबमिट परफॉर्मन्स म्हणून येणार आहे. इथून आपलं जे गुण भरायचे आहे ते आपल्याला इथून सुरुवात होणार आहे. तर बघा, आता त्यावर मी क्लिक करून घेतो, रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स म्हणून. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने येणार आहे. तिसरी आणि चौथीच येणार आहे, कारण संकलित मूल्यमापन तिसरी चौथीसाठीच आहे, म्हणजे तिसरीपासून समोर आहे. तर हे चौथीपर्यंतची शाळा आहे, त्यामुळे दोन वर्ग आलेले आहे. तर मी तिसरा वर्ग इथे सिलेक्ट करून घेतो. त्याला सिलेक्ट केल्यानंतर इथे समोरचा इंटरफेस येणार आहे. तर बघा, प्लीज सिलेक्ट the class म्हणून आहे तिथे, त्यावर मी तिसरी केलं. त्यानंतर इथे विषय आलेला आहे फर्स्ट लँग्वेज, मॅथ आणि थर्ड लँग्वेज. तर फर्स्ट लँग्वेज म्हणजे मराठी आहे, मराठी माध्यमाची शाळा आहे. तर बघा, फर्स्ट लँग्वेज क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. इथे आपल्याला त्या भाषा सर्व सिलेक्ट करून घ्यायच्या आहे. सर्व म्हणजे आता माझ्याकडे मराठी आहे तर मी मराठी ते सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर समोर आल्यानंतर मित्रांनो आपल्या विद्यार्थ्याचे नावं दिसणार आहेत. त्यापैकी ज्या विद्यार्थ्याची भरायची आहे ते माहिती, ते नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर प्रेझेंट अबसेंट दोन ऑप्शन येणार आहे, तर प्रेझेंट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जो गुणदान तक्ता भरला मित्रांनो विद्यार्थ्यांचा, तो गुणदान तक्ता आपल्यासोबत ठेवायचा आहे आणि हे मार्क भरून घ्यायचे आहे. प्रत्येक प्रश्नवाईज तिथे मार्क असणार आहे आणि ते मार्क आपल्याला त्या विद्यार्थ्याला किती आलेले आहे ते तिथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. एक एक प्रश्न भरल्यानंतर ते समोर समोर आपोआपच जाणार आहे आणि अगदी सहजपणे आपल्याला ते भरता येणार आहे. तर बघा, मी आता पूर्ण त्या विद्यार्थ्याचे मार्क भरून घेतलेले आहे. 11वा प्रश्न शेवटचा आहे, इथे त्या विद्यार्थ्याचे मार्क भरून झालेले आहे, तिथे लिहून आलेला आहे. त्यानंतर सेकंड परफॉर्मन्स ऑफ स्टुडंट असं आलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरण्यासाठी तिथे ऑप्शन आलेलं आहे किंवा होम पेज. तर आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे. तर बघा, पहिला विद्यार्थी कंप्लीट दिसत आहे, दुसरा पेंडिंग दिसत आहे, म्हणजे पहिल्या विद्यार्थ्याची माहिती भरून झालेली आहे. मित्रांनो, तिथे ट्रेनिंगमध्ये सांगितलेलं होतं सबमिट करा म्हणून. सबमिटचा काही इथे विषय नाही आहे, सबमिटचं स्पेशल ऑप्शनसुद्धा नाही आहे. तर तिथे आपले मार्क भरून होणार आहे. त्यानंतर बघा, दुसऱ्या विद्यार्थ्याची सुद्धा <clears throat> माहिती मी भरून घेत आहे इथे. तर बघा क्वेश्चन 4. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे ही भरताना आपल्याला आपण जे गुणदान तक्ते तयार केलेले आहे, गुणदान तक्त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण बघितलेला होता आपल्या चॅनलवर. तर बघा, तो गुणदान तक्ता आपल्यासोबत ठेवायचा आहे आणि अगदी सहजपणे आपले ते मार्क भरून होणार आहे. तर बघा, आता हे दुसरा जो विद्यार्थी आहे, दोनच विद्यार्थी आहे या वर्गामध्ये, तर त्या दोन्ही विद्यार्थ्याची माहिती मी आता इथे भरून घेत आहे फर्स्ट लँग्वेजची, मराठीची. तर बघा, आता क्वेश्चन 8 आहे हा. त्यानुसार जे काही त्याला गुण मिळालेले आहे ते गुण तिथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. क्वेश्चन 9वा आहे, त्यानंतर 10वा आणि शेवटचा 11वा. तर बघा, आता क्वेश्चन 11वा आलेला आहे. इथे मी सिलेक्ट केल्यानंतर दोन्ही विद्यार्थ्याची माहिती भरून झालेली आहे. तर बघा, आता दोन्ही विद्यार्थ्याची माहिती भरल्यानंतर इथे मी आता होम मेनू जे आहे त्यावर जाणार आहे. होम मेनूवर गेल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आहे. हा आपल्या तेवढा काही कामाचा नसणार आहे. तर बघा, सेकंड इथे होम मेनूमध्ये मग बघा रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आणि व्ह्यू समरी म्हणून आहे. तर त्या व्ह्यू समरीवर आपण क्लिक करून पूर्ण बघू शकता किंवा मग दुसरा विषय निवडून तिथे पुन्हा त्याच विद्यार्थ्यांची माहिती आपण भरू शकतो. तर बघा, मी आता मॅथ विषय घेऊन तिथे त्या विद्यार्थ्याची माहिती भरत आहे. अशा पद्धतीने ती भरता येणार आहे. सेम मित्रांनो, आपल्याला त्या विद्यार्थ्याची माहिती भरून घ्यायची आहे. अगदी सहजपणे भरता येणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ती संपूर्ण माहिती भरता येणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आलेले होते मागच्या व्हिडिओवर की सर ती माहिती कशी भरायची. तर अशा पद्धतीने लाईव्ह डेमो आपण बघत आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे भरता येणार आहे. ज्या काही याच्या अनुषंगाने ज्या काही महत्त्वाच्या लिंक्स आहेत त्या सर्व डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. PAT 3ची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर क्लिक केल्याबरोबर आपण इथे येऊ शकता. जर आपलं सुरुवातीचंच असेल मित्रांनो तर तिथूनच आपण सुरुवात करू शकता, अगदी सहजपणे ते होणार आहे. आपल्याला कुठेही गडबडायची काहीच गरज नाही आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण एका विद्यार्थ्याची भरल्यानंतर दुसऱ्या विद्यार्थ्याची भरता येणार आहे. सारांश पहा म्हणून जे येणार आहे तिथून आपण ते समरी पाहून घेऊ शकणार आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती आपली सबमिट होणार आहे अगदी सहजपणे. तर बघा मित्रांनो, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण जे संकलित मूल्यमापन भाग 2 आहे त्याचे गुण अगदी सहजपणे आपण भरून घेऊ शकत आहोत. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही माहिती असणार आहे आणि महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. आपण स्किप न करता जर पूर्ण व्हिडिओ जर बघितलेला असेल तर आपल्याला ते नक्कीच समजणार आहे आणि अगदी सहजपणे ते आपल्याला भरता येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला अत्यंत आवश्यक गोष्टी म्हणजे आपल्याला जो गुणदान तक्ता असणार आहे त्या विद्यार्थ्याचा ठेवावा लागणार आहे सोबत. आपण पेपरसुद्धा ठेवू शकता, परंतु एक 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 आपल्याला ते बघावं लागणार आहे. जर गुणदान तक्ता राहिला तर एकाच गुणदान तक्त्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांची माहिती असणार आहे. एका सरांचा कॉमेंट्स आलेला होता तसाच की सर, पेपर असले तरी आपल्याला ते भरता येणार आहे, भरता येणार आहे, परंतु आपल्याला थोडा त्रास होणार आहे. तर गुणदान तक्ता सोबत ठेवा. सोबतच आपल्या शाळेचा युडायस कोड तर आपल्याला माहीतच असतो, सोबतच आपला जो शालार्थ ID आहे तो सुद्धा आपल्याला लागणार आहे तिथे समोर जाण्यासाठी. आणि जर आपला कंटिन्यू जर असेल ते तर तो सुद्धा लागणार नाही आहे आपल्याला. तर मी हे सुरुवातीपासून केलं, त्यामुळे मला शालार्थ ID वगैरे टाकावा लागला. तर मित्रांनो बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती असणार आहे. PAT महाराष्ट्रावर आपल्याला संकलित मूल्यमापन भाग 2चे जे गुण भरायचे आहे ते अशा पद्धतीने भरायचे आहे. अगदी सहजपणे आणि सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे ते भरता येणार आहे. तर मित्रांनो, जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला हे लक्षात आलेलं असेल. तर व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आपणाला मित्रांनो परत एकदा सांगत आहो, आपणाला आजपासून याची सुरुवात झालेली आहे आणि 26 एप्रिलपर्यंत आपल्याला हे मार्क भरता येणार आहे. ही लिंक चालू राहणार आहे. तर आपणाला 26 तारखेपर्यंत हे कोणत्याही परिस्थितीमध्ये मार्क भरून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.